छावा सिनेमा प्रदर्शित झाल्यापासून छत्रपती संभाजी महाराज यांना जे पकडण्यात आलं संगमेश्वरला, त्यामध्ये शिर्के कुटुंबियांनी गद्दारी केली असा ठपका शिर्के घराण्यावर बसला. आणि त्यानंतर शिर्के हे काय खरंच गद्दार होते की त्यांच्यावर जाणून बुजून गद्दारीचा शिक्का काही इतिहासकारांनी बसवला, यावर अनेक मत प्रवाह आहे. सर्वात पहिल्यांदा असं बोललं जातं की शिर्केंनी जी गद्दारी का केली असेल तर शिर्क्यांना वतनदारी पाहिजे होती, त्यासाठी ते आग्रही होते, त्यामुळे त्यांनी गद्दारी केली. त्याचबरोबर शिर्के आणि कवी कलश यांच्यामध्ये अनेक मतभेद झाले होते आणि त्यांचं युद्धही झालं होतं. जे युद्ध कवी कलश हरल्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांकडे गेले. त्यानंतर छत्रपती संभाजी महाराज आणि ganoji shirke यांच्यामध्ये आमने सामने युद्धही झालं, ज्या युद्धामध्ये ganoji shirke पराभूत झाले आणि ते पैती भुई पळापळ करून शेवटी औरंगजेबला जाऊन भेटले, असंही इतिहासामध्ये नोंद आहे. परंतु त्यानंतर शिर्केंनीच संगमेश्वरचा ठाव ठिकाण हा औरंगजेबला दिला असं कुठंच नोंद नाही आहे किंवा असे कुठेच दस्तावेजही भेटले नाही ऐतिहासिक. परंतु छावा जी कादंबरी आहे 45 वर्षापूर्वी, त्या कादंबरीमध्ये लेखक शिवाजी सावंत यांच्या म्हणण्यानुसार गणोजीराव शिर्के यांच्यामुळे छत्रपती संभाजी महाराज हे पकडले गेले, परंतु त्यामध्ये त्यांनी कोणताच असा पुरावा दिला नाही. त्यांचं म्हणणं असं आहे की ज्या घडामोडी घडल्या होत्या मागील काही महिन्यामध्ये, त्या घडामोडीनुसार शिर्के यांच्यामुळेच छत्रपती संभाजी महाराज यांचा ठाव ठिकाण मुघलांना भेटला व शिर्के यांनीच आंबाघाट मार्गे संगमेश्वरला लवकरात पोहोचता येतो हा मार्ग दाखवला आणि तोच संदर्भ छावा सिनेमामध्येही घेतला आहे. आणि छावा सिनेमामध्ये तर अतिशयोक्ती केला की काही असंही बोललं जात आहे की स्वतः ganoji shirke आणि कान्होजी शिर्के आपली मशाल पेटवत चाललेले आहेत, मार्ग दाखवत मोगल सेनेला. आणि त्यावरही ते ज्यावेळेस संभाजी महाराजांना पकडत आहेत त्यावेळेस ते स्वतः समोर उपस्थित आहेत. अर्थात सिनेमा आहे, थोडी सिनेमॅटिक लिबर्टी डायरेक्टरला दिली पाहिजे, त्यामुळे त्यांनी तसे दृश्य दाखवले असतील. परंतु दुसरीकडे एक असाही मत प्रवाह आहे की गणोजीराव शिर्के यांनी गद्दारी केली नाही, ते कितीही स्वार्थी होते, वतनासाठी ते हपापलेले होते, परंतु तरीही ते एवढ्या टोकाचं पाऊल घेऊ शकत नव्हते, कारण शेवटी महाराणी येसुबाई ही त्यांची सख्खी बहीण होती आणि कोणताही भाऊ आपल्या बहिणीचं कुंकू कधी पुसून देत नाही. आणि जर खरंच जर ganoji shirke यांनी गद्दारी केली असती तरी पुन्हा पुढच्या काळामध्ये छत्रपती शाहू महाराज जे छत्रपती संभाजी महाराज यांचे पुत्र होते, त्यांचा विवाह शिर्के कुटुंबातील कन्या सकवारबाई यांच्यासोबत पुन्हा भोसले कुटुंबाने लावूनच दिला नसता, असाही युक्तिवाद अनेक इतिहासकार करत आहेत. शेवटी शिर्के यांनी खरंच गद्दारी केली का नाही हे सांगणं जरा कठीणच आहे पुरावे अनुसार, परंतु छत्रपती संभाजी महाराज यांना संगमेश्वरला पकडण्यापूर्वी जे परिस्थितीजनक घडामोडी होत्या त्या आधारेच जे आपण मराठीमध्ये म्हणतो कावळा बसायला आणि फांदी तुटायला या म्हणीप्रमाणे गणोजी आणि कान्होजी शिर्के यांच्यावरच गद्दारीचा ठपका बसला आणि तो आता पुसणं फार कठीण झालं आहे. परंतु तरीही आपण आता असं स्पष्टपणे सांगू शकत नाही की शिर्के गद्दार होते की नव्हते. दुसरीकडे एक असा मत प्रवाह आहे ज्या अनुसार छत्रपती संभाजी महाराज यांना संगमेश्वरमध्ये पकडण्यामध्ये औरंगजेबला मदत केली होती ती त्यांच्याच दरबारातील एक ब्राह्मण कारकुनानी, आणि याची नोंद त्यावेळेसचे जे फ्रान्सचे अधिकारी होते, पॉंडिचेरीचे गव्हर्नर फ्रान्सिस्को मार्टिन यांनी त्यांच्या डायरीमध्येही केली आहे आणि ती नोंद इतिहासामध्ये अजूनही आपल्याला सापडती आणि तीच नोंद अनेक इतिहासकारांनी त्यांच्या विविध पुस्तकामध्येही दाखवलेली आहे. या ब्राह्मण कारकुनाला छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांची जी मैत्री होती ती कुठेतरी खटकत होती. तसंच दरबारामध्ये छत्रपती संभाजी महाराज हे कवी कलश याला आपल्यापेक्षा अधिक महत्त्व देतात, आपल्यापेक्षा अधिक विद्वान समजतात. याच ईर्ष्येपोटी तो औरंगजेबला जाऊन मिळाला आणि त्यांनीच संगमेश्वरचा पत्ता आणि संगमेश्वरला लवकरात लवकर आंबा घाटातून जाण्याचा मार्ग काय आहे हे दाखवलं, असं इतिहासकार इंद्रजित सावंत तसंच इतरही अनेक इतिहासकारांचं म्हणणं आहे. शेवटी अंतिम सत्य हेच आहे की छत्रपती संभाजी महाराज यांना संगमेश्वरला जे पकडण्यात आलं होतं ते आपल्यातल्याच गद्दारांमुळेच पकडण्यात आलं होतं. परंतु ही गद्दारी कुणी केली? शिर्के कुटुंबातील गणोजी आणि कान्होजी शिर्के यांनी केली की ब्राह्मण कारकुनांनी केली? काय वाटतंय तुम्हाला? यापैकी कोणती शक्यता अधिक जास्त सत्य आहे आणि कोणती खोटी वाटते तुम्हाला? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.
शेवटी मी एवढंच म्हणेल की इतिहासामध्ये कुणाबद्दलही ठोस पुरावे आणि ठळक संदर्भ नसतील तर विनाकारण एका कुणालाही बदनाम करू नका.